आता राज्यासाठी तीन महत्त्वाच्या बातम्या आहेत. यातली पहिली बातमी आहे राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाची. मुंबई हायकोर्टामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावरती आज सुनावणी होणार आहे. त्यामुळे या संपाबाबत कोर्ट काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलेलंच आहे. तर दुसरी बातमी आहे ज्ञानदेव वानखेडे आणि नवाब मलिक यांच्याबाबतची. ज्ञानदेव वानखेडेंनी मलिकांवर अब्रू नुकसानीचा खटला दाखल केलाय आणि या संदर्भात आज सुनावणी आहे. मुंबई उच्च न्यायालय या संदर्भात सुनावणी घेईल. तर तिसरी बातमी आहे परमबीर सिंग यांच्याबाबतची. अटकेपासून संरक्षण मिळावं यासाठी सुप्रीम कोर्टात परमबीर सिंग यांनी याचिका दाखल केली आणि त्यावरती सुप्रीम कोर्टात आज सुनावणी होणार आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आज अमरावतीच्या घटनेवरून सुरू असलेल्या राजकारणावरून भाजपवरती जोरदार टीका केली आहे. पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अमरावतीमध्ये दंगल कुणी पेटवली हे अमरावतीतल्या लोकांनाच माहिती आहे, तसंच देशालाही माहिती आहे. त्यामुळे आता सगळं शांत झालेलं असताना फडणवीस यांनी उगाचच काड्या करण्याचं काम करू नये असं राऊत म्हणाले. त्यामुळे शांतता असताना आता विनाकारण ते आंदोलन का करतायत असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान हे ठाकरे सरकार आहे, इथे कारवाई करताना गट पक्ष पाहिला जात नाही. सोबतच अमरावती सारख्या घटनांचं राजकारण आणि पेटवापेटवी महाराष्ट्राला परवडणारी नाही. महाराष्ट्र हा काही दंगलीसाठी ओळखला जाता कामा नये असं देखील संजय राऊत आज म्हणाले.
हे ठाकरे सरकार आहे. इथे कारवाई करताना कायदेशीर गट तट पक्ष पाहिला जात नाही. एकतर विरोधी पक्ष नेते सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्रामध्ये अमरावतीसारख्या घटना घडू नयेत यासाठी विरोधी पक्षनेते आगीत तेल न टाकता ती शांत करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. अमरावतीसारख्या घटनांचं राजकारण, पेटवापेटवी ही महाराष्ट्राला परवडणारी नाही. महाराष्ट्र हा दंगलींसाठी ओळखला जाऊ नये. महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे. आपण पाहिलं असेल त्याच अमरावतीच्या बाजूला पुढे विदर्भात गडचिरोलीमध्ये याच पोलिसांनी ह्या सरकारनं 26 नक्षलवाद्यांचा खात्मा केला. कायद्यापुढे सगळे समान आहे.